नमस्कार. तुम्ही आत्ताच्या काळात ह्या माणसाची किंवा असं चायनीज लोकांची व्हिडिओ जाम बघितली असेल, ज्यात तो माणूस हा सांगतो की ज्या luxury brands आहेत, जसं बर्किनची बॅग किंवा अजून लुई वित्तॉ किंवा अशा चपलांच्या ब्रँड, पर्सच्या ब्रँड, अशा खूप ज्या ज्या ब्रँड आहेत त्या काय करतात, चायनामध्ये त्यांचं हे प्रोडक्शन करतात. म्हणजे जे मोठं मोठं, म्हणजे समजा आता ही एक बॅग जर बनवायला 1 लाख कॉस्ट येत असेल, कारण चायनाचे लेबर कसे स्किल लेबर आहेत आणि तिकडे कॉस्ट पण कमी आहे ना लेबरची. तर समजा एक चायनीज बॅग, म्हणजे एक त्यांच्या कंपनीची बॅग बनवायला जर त्यांना 1 लाख रुपये लागत असतील, तर ते आरामशीर त्या त्या यांच्या कुठे US किंवा युरोपमध्ये ती बॅग एक्सपोर्ट करतात.
This Birkin bag at Hermes
तिथे थोडी शिलाई बिलाई काहीतरी करतात, त्यांच्या ब्रँडचा लोगो वगैरे लावतात आणि तीच बॅग तब्बल ती,
Boutique will cost you in threat.
हे बघा, तब्बल
Hermes only is the real cost out of the factory. Bag at Hermes Boutique will cost you 38,000 USD.
40 ते 50,000, 38,000 US dollar, म्हणजे तब्बल 40 ते 30-40 लाखाला त्या युरोपमध्ये विकतात.
But
म्हणजे 1 लाखची कॉस्ट आणि 40 लाखाला ते युरोपमध्ये विकतात. हे बघा, ह्याचं पण काय, ह्याचं पण बॅग्स तोच माणूस ते असं बोलतो की ही Bag युरोपमध्ये ते जाम ह्याला विकतायत.
Do you recognize this style? This of course.
असंच फक्त शूजसोबत नाही, आता समजा इथे काय
Who are the suppliers behind Lululemon, both factories and Under Armour?
फक्त बॅगसोबत नाही, ज्या चपलांच्या ब्रँड आहेत, शूजच्या ब्रँड आहेत, ज्या मग्सच्या ब्रँड आहेत, समजा आता स्टॅनले कप्स, त्यांचे कप्स ज्या महाग असतात, लाखो लाखो रुपयांचे असतात, बॅग्स त्यांच्या असतात, झारा कपड्यांची ब्रँड, अशा जाम ब्रँड्स आहेत ज्या काय करतात की अमेरिकेत त्यांचं प्रोडक्शन करतात, US किंवा फ्रान्समध्ये जातात, त्यांची शिलाई बिलाई करतात, बॅगना त्यांचा लोगो लावतात आणि 40 गुणा 40,000, चार म्हणजे 1 लाख 40 लाखाला विकतात ते ब्रँड. मग तुम्ही बोलत असाल की हां ठीक आहे एवढा विकतात, पण जे श्रीमंत आहे त्यांचे ते श्रीमंत नसतील ना, जसं जेफ बेझॉस, इलॉन मस्क यांसारखे कोण नसतील ना. तर तुम्हाला सांगतो की जगाचे टॉप 10 रिचेस्ट जे पर्सन्स आहेत त्यापैकी पहिले इलॉन मस्क, ते सगळ्यांना माहिती आहे, जेफ बेझॉस ॲमेझॉन, तिसरा मार्क झुकरबर्ग, चौथा लॅरी, आणि जे हे आहेत ना बर्नार्ड अर्नॉल्ड, हे मुकेश अंबानी ते ज्याच्यात येत पण टॉप 10मध्ये, वॉरन बफे, या सगळ्या हे बर्नार्ड अर्नॉल्ड जगाचे आत्ता 5वे जे सर्वात श्रीमंत माणसं आहेत ना, त्यांचं जर तुम्ही बिझनेस बघाल तर हे बघा, बर्नार्ड अर्नॉल्ट ह्याचं हे आहे. आणि हा जो माणूस आहे ना, तो जगातल्या म्हणजे ज्या सगळ्या ऑलमोस्ट ज्या कंपन्या आहेत ना, जे एकदम लक्झरी आयटम विकतात, त्या सगळ्यांचा तो CEO आहे. म्हणजे आता बघा, लुई वितॉ किंवा डिऑर, ह्या ज्या मोठमोठ्या लक्झरी ब्रँड वॉचेसच्या ब्रँड्स आहेत ना, ह्या सगळ्यांचा जो हे आहे ना CEO, तो बर्नार्ड अर्नॉल्ट आहे. हे बघ, तुम्हाला दाखवतो. त्यांचं आत्ता वय 76 इयर्स आहेत आणि त्यांच्या कंपन्या जगातल्या एकदम लक्झरी म्हणजे जाम श्रीमंत जी लोकं असतात, ज्यांच्याकडे करोड रुपये असतात, ते यांच्या कंपन्यांचं गोष्ट घेतात. म्हणजे जे तुम्ही सारी साधं हे किचन जरी घेतलं तरी किचन त्यांचं हजार लाखो रुपयांचं असतं. पर्क्स तर जाम लाखो रुपयांमध्ये असते म्हणजे, आणि त्यांचा प्रॉफिट मार्जिन पण इथे जाम असतो. पण मग आता विचारा की मग आता सगळी लोकं यांच्यावर हे उठाव करायला लागली की तुम्ही खरंच असं करता का, चायनामधून बनवता? कारण पूर्ण जग चायना कसं बघतं, चायनाला एकदम स्वस्त ऑल्टरनेटिव्ह, म्हणजे चायना कसं कसं जे एकदम चीपेस्ट, सर्वात स्वस्तात माल मिळायचा आणि तो विकायचा. पण मग आता असं सांगितलं की हे प्रेशर यायला लागलं ना मीडियाचं वगैरे, तर मग त्यांनी त्यांच्या वेबसाईटवर सगळं सांगितलं की तर त्यांची लुई वित्तॉ सर्वात फेमस ब्रँड आहे. तर त्यांनी सांगितलं की त्यांचे जे लेदर गुड्स हे आहे, त्यांचं वर्कशॉप फ्रान्समध्ये, United State. Manufacturing of footwear, चपलांची जी मॅन्युफॅक्चरिंग होते ती फ्रान्स आणि इटलीमध्ये होते. जे एक्सक्लुझिव्ह वॉचेस असतात लाखो करोडांचे, ते स्वित्झर्लंडमध्ये बनतात. जे ज्वेलरीज असतात एक्सक्लुझिव्ह, त्या फ्रान्स, इटली, स्वित्झर्लंडमध्ये बनतात. जे सनग्लासेस आहेत, हे पण बघा, सनग्लासेस लाखो रुपयांचे सनग्लासेस असतात, ते फ्रान्स आणि इटलीमध्ये बनतात. आणि तिकडे कसं लेबर चार्जेस पण जाम असतो, 6-7 लाख सगळ्यांना पगार द्यायला लागतो महिन्याला. त्यामुळे असं ते जस्टिफाय करतायत की हां, एवढं लागतं म्हणून आम्ही एवढं प्रोडक्ट्स विकतो. पण आता जर तुम्ही मला विचाराल की हे खरं आहे का, तर आपण क्लिअरली काही सांगू शकत नाही ना. एक तर ही चायनाची हे पण असू शकते ट्रेड वॉर टाईप. म्हणजे समजा बघा, आता अचानक एवढे सगळे इन्फ्लुएन्सर बोलायला लागले, सगळे हे आहेत, हे सगळे बोलायला लागले एवढं महाग महाग विकतायत वगैरे, आधी कोणच नाही बोललं. तर असं होऊ शकतं की चायनीज जी गव्हर्नमेंट आहे त्यांनी ह्या सगळ्या व्हिडिओज सांगितले असेल बनवायला, आणि त्यामुळे ही पण एक प्रकारची ट्रेड वॉर असू शकते की असं सांगायचं आणि त्यांचा सेल्स डाऊन करायची. तर तुम्ही विचारा की आता खरंच या कंपन्यांना काही अफेक्ट होईल का, तर मी असं म्हणेन की हां, थोडं तर होणार. म्हणजे आता समजा हे जशी न्यूज आली ना, तर त्यांचं मिलियन्स ऑफ डॉलर्सचं जे प्रॉफिट आहे किंवा हे रेव्हेन्यू आहे ते कमी झालेला. मग त्यामुळे सगळ्या कंपन्यांनी क्लिअर करून टाकलं की आम्ही चायनामधून नाही बनवत, फ्रान्स बिन्स इथून बनवतो. पण जर तुम्ही बघाल तर हां, त्यांच्या फरक तर पडेल थोडा महिन्यासाठी, 1-2 महिन्यासाठी, पण शेवटी काय होणार की एवढ्या लाखो रुपयाचे तुम्ही विचार केला की कोणच घेतं. पण आता बघा, ज्यांच्याकडे ऑलरेडी 300-400 कोटी रुपये आहेत ते ही गोष्ट घेतात. म्हणजे 40-50 लाख त्यांच्याकडे काहीच नसतात. पण ज्यांना असं श्रीमंत पण वाटायचं असतं ना, ते पण ह्या गोष्टी घेतात. म्हणजे माझ्या एवढ्या महागाच्या बॅग, चप्पल, शूज, हां, मग ती लोकं पण घेतात. आणि ज्यांना दिसायचं, लोकांना दाखवायचं असतं की मी श्रीमंत आहे, कारण प्रत्येक ठिकाणी तुम्ही तुमचा बँक बॅलन्स दाखवू नाही शकत ना. मग तुम्ही असे गोष्टी घेता जसं बॅग्स, लुई वितॉन यांच्या, त्याच्याने तुम्हाला दाखवता येतं समाजाला की हां बघा मी एवढा श्रीमंत आहे वगैरे. त्यासाठीच या ब्रँड फेमस आहेत. तर आता त्यांच्यात थोडा इम्पॅक्ट पडला आता काही महिन्यासाठी, पण नंतर परत जसं ते आहे तसेच होते. म्हणजे लाँग टर्मसाठी राहणार नाही, कारण एकदा तुमची ब्रँड एस्टॅब्लिश झाली ना की तुमची कंटिन्युअस सेल येत राहते, मग त्याला काही हे नाही. फक्त पहिली सुरुवातीला ब्रँड एस्टॅब्लिश व्हायला पाहिजे. तर आत्ता असं काही अपडेट्स येतील तर मी तुम्हाला सांगेन. तोपर्यंत thank you.